श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 5 ऑगस्ट, वार मंगळवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पुत्रदा एकादशी ही खास मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. तसेच ज्यांना संतानप्राप्ती नाही किंवा ज्यांची पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही पुत्रदा एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या बालरूपाची पूजा केली जाते, म्हणजेच बाळकृष्णांची पूजा केली जाते. तर बघा, या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा साजरी केली जाते, एकदा पौष महिन्यामध्ये आणि दुसरी श्रावण महिन्यामध्ये. श्रावण महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी येत असल्याने या व्रताचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढत असते, कारण श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असतो आणि यामुळे ही एकादशी तिथी देखील अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. बघा, धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीच्या व्रतामुळे मुलांचा जन्म होतो, म्हणजे ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्याला पुत्रप्राप्ती होते. तसेच आई वडिलांनी हे व्रत केलं तर मुलांच्या सुखातील अडथळे जे आहे ते दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येत असते. धार्मिक दृष्टिकोनातून पुत्रदा एकादशी ही अतिशय तिथी महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार पुत्रदा एकादशीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातील सर्व दोष, भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्हाला हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून 9:30 वाजलेपर्यंत करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. याच वेळेला घरात लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि या वेळेत जर आपण ह्या उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अगदी मोठ्या पटीने फळ प्राप्त होईल. पण जर तुम्हाला या टायमिंगमध्ये शक्य नाही झालं तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. तर बघा, श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे मुलांच्या सुख, समृद्धी आणि कल्याणासाठी केले जाते आणि म्हणूनच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हे व्रत आवर्जून करावं. तसंच ज्यांना संतानप्राप्ती नाही किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनीसुद्धा हे व्रत या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मी आणि बाळगोपाळांची पूजा करावी. या दिवशी बाळगोपाळांना पंचामृताने अभिषेक करावा, यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या कमी होतात. आज पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल तर त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की अखंड लक्ष्मीचा वास घरामध्ये राहावा त्याच्यासाठी श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते आणि जिथे विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी ही कायम टिकून राहते. तसेच बघा, आज मंगळवारी पुत्रदा एकादशी ही आहेच, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण मंगळवार हा लक्ष्मी समर्पित आहे, त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तर काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्व प्रगतीवरती ते खूप मदत करत असतं, परिणाम करत असतात आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय जे असतात ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो पुन्हा निघून जातो. आणि बघा, म्हणजेच काय तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही, किंवा मग तुम्ही भरपूर कष्ट करताय, मेहनत करताय, परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर मग ती भांडणं नवरा बायकोची असो, आई मुलांची असो किंवा मग कुटुंबातील इतर सदस्यांबरोबर वाद होत असतील तर, किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, या दोषामुळे सुद्धा आर्थिक समस्या, वाद विवाद, क्लेश जे होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एक लहान मुलं आहेत, मोठी मुलं आहेत, त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही, किंवा मुलं सतत आजारी पडत असतात, मुलांना बाहेरची नजरबाधा होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होत असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून वातावरण सुगंधित करायचं आहे आणि आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही बघा, एखादी वाटी घ्या, कापूर जळायचं भांडं घ्या, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्याच्यावरती 3 भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्याही तुपामध्ये भिजवून ठेवायच्या. भीमसेन कापूर नसेल तेव्हा साधा कापूर घेतला तरी चालेल. आता हा तुपाचा दिवा तुम्हाला तांदळावरती ठेवायचा आहे. आता या कापुरासोबतच तुम्हाला 2 अखंड लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, 2 हिरवी वेलची ठेवायची आहे. यानंतर चिमूटभर काळे तीळ जे असतात ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. कितीही लहानातली लहान मोठ्यातली मोठी मुलं असतील तर त्यांच्याकडे हे 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आणि काळे तीळ देखील तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता हा जो दिवा आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. तर या मंत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानंतर तुम्हाला हे भांडं देवघरासमोर उचलायचं आहे आणि याचा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धूर संपूर्ण घरावरती फिरवाल तेव्हा तुम्हाला याच मंत्राचं पठण करत तो धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. यानंतर हे भांडं आपल्याला मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती मधोमध ठेवून द्यायचं आहे. तिथे सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे भांडं काही वेळाने तिथून उचलून देवघरासमोर आणून ठेवायचं. जेव्हा यामधील वस्तू शांत होतील तेव्हा ते भांडं तुम्हाला तसंच तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या भांड्यातल्या वस्तू आहेत तांदूळ, अजून काही ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि ते भांडं स्वच्छ करून तुम्ही पुन्हा ते वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय अतिशय सोपा आणि सात्विक आणि प्रभावी उपाय आहे. कापुराचा धूर जो असतो तो आपल्या घरात असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष जो आहे तर तो दूर करत असतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये एक पवित्र आणि सकारात्मक वातावरण तयार होतं आणि यामुळेच आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्या नष्ट होतात. आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक पूजाविधीमध्ये कापूर जो आहे तो आवर्जून जाळला जातो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. पुत्रदा एकादशीला तुळशीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते, कारण भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे. या दिवशी जर तुम्ही तुळशीपाशी तुपाचा दिवा लावला तर मुलांच्या जीवनातील सर्व समस्या कमी होत असतात. तसेच तुमच्या मुलांना नोकरीत काही समस्या असतील तर या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी. पूजा केल्यानंतर खीर अर्पण करावी, तसेच त्यामध्ये तुळशीपत्र ठेवावे आणि यानंतर तुम्हाला ही खीर प्रसाद म्हणून बघा, तुम्हाला तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, सतत काहीतरी वाद होत असतील, अडचणी येत असतील तर तुम्हाला या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाला जल अर्पण करून तुम्हाला तिथे तुपाचा दिवा लावायचा आणि यामुळेच मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. बघा, जर तुमचं मूल भरपूर दिवसापासून काही कारणाने आजारी असेल तर सतत दवाखाना चालू असेल, एखाद्या आजाराने त्रस्त असेल तर तुम्हाला आज पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंना गहू किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला अर्पण केलेले गहू किंवा तांदूळ जे आहेत ते गरीब व्यक्तींना दान करायचे आहेत असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. आणि जर मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांचे आजारपण जे आहे ते निघून जातात. आता गहू किंवा तांदूळ किती अर्पण करायचे? पावशेर किंवा मग अर्धा किलो किंवा 1 किलो अर्पण करू शकता. तसेच बघा, आज पुत्रदा एकादशीला आपल्या घरातील सर्व समस्या नष्ट होण्यासाठी, घरातील व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपला उद्योग व्यवसाय तो चांगला चालण्यासाठी, त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात सुखसमृद्धी आणि शांती लाभण्यासाठी यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापराची वात घालायची, शुद्ध गाईचं तूप घालायचं, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर लावायचा आहे. माता लक्ष्मी यांना हळदी कुंकू लावायचं, दिव्याला हळदी कुंकू लावायचं, 2 लवंगा या मध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व समस्या नष्ट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. ही दुसऱ्या दिवशी मसूर डाळ जी आहे ती तुम्ही स्वयंपाकात वापरू शकता. शक्य असेल तर गाईला खाऊ घाला. अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहे पुत्रदा एकादशीला. सर्व सांगितलेले उपाय जे आहेत ते आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, तेच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांना दाखवण्यासाठी प्रयत्न जास्तीत जास्त करा. त्याची तो त्यांना देखील फायदा होईल. तोपर्यंत आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि अशा छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.